नमस्कार, या Studioo 9 Mediaच्या इंस्टाग्राम तथा यूट्यूब चॅनलमध्ये मी Amol Jagtap आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मुळात हे इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल चालू करण्याचा मूळ उद्देश मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सध्या आपण शहरामध्ये पाहत असाल तर नगर परिषदाच्या सार्वत्रिक निवडणुका या ठिकाणी आयोगाने जाहीर केलेल्या आहेत. 2 डिसेंबरला या निवडणुका पार पडणार आहेत. त्या अनुषंगानं आपल्या धारूर शहरामध्ये जे कोणी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदासाठी जे कोणी उमेदवार असणार आहेत, या सोशल मीडिया हँडलच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या मुलाखती घेणार आहोत. आणि त्या मुलाखतीचा मेन उद्देश हाच आहे की जे जनतेच्या मनातील प्रश्न आहेत किंवा जे सामान्य जनतेच्या मनातले जे काही उमेदवाराच्या बाबतीत प्रश्न आहेत ते या ठिकाणी त्या उमेदवारापर्यंत पोहोचवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्या उमेदवाराचे सुद्धा जे काही शहराच्या बाबतीत त्याचं विकासाचं जे काही विजन असेल किंवा त्याच्या ज्या काही योजना असतील किंवा शहराच्या अडचणी बाबतीत, समस्या बाबतीत किंवा प्रश्नांबाबतीत तो किती सजग आहे आणि त्याच्याकडे त्या प्रश्नांबाबतीत त्याच्याकडे काय उत्तर आहेत, त्याच्याकडे काय उपाय आहेत, हे आपण त्याला या मुलाखतीच्या माध्यमातून विचारणार आहोत. त्याचा मूळ उद्देश हाच आहे की प्रत्येक उमेदवार, नगरसेवक आपापल्या परीने त्यांच्या त्यांच्या परीने ते प्रचार करतच आहेत, पण मूळ प्रचार किंवा जो काही मेन उद्देश आहे त्यांच्या प्रचाराचा की प्रत्येक व्यक्तीपर्यंत ते गेले पाहिजेत किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे, त्यांचं जे काही त्यांचं विजन आहे ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत गेलं पाहिजे. हे या सोशल मीडियाच्या माध्यमातून आता अत्यंत सुकर झालेलं आहे आणि ते या ठिकाणी आपण या सोशल मीडिया हँडलच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला या चॅनलवरती सर्व उमेदवारांच्या नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदासाठी असतील त्यांच्या मुलाखती या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
या सर्व मुलाखती या निवडणुकीचा रणसंग्राम या सत्राखाली आम्ही चालू करणार आहोत आणि या सर्व मुलाखती पाहण्यासाठी Studioo 9 Mediaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा आयडीला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.
या या 4-5.